पहा आपली भाजी किती छान आहे. हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे ढाबा स्टाईल शिमला मिर्ची. तर चला मग बघू. तर मी इथं ढबू मिरची घेतलेली आहे, आपली शिमला मिरची आपली बाजारात मिळते ती दोन घेतलेली आहे. दोन ह्याला असं थोडंसं मोठं मोठं असं चिरायला, बारीक पण चिरायचं नाहीये. आणि मी इथे कांदा घेतलेला आहे, ह्याला पण असं चिरायचं मोठं मोठं, ह्याला पण बारीक चिरायचं नाहीये. तर आपण ही मसाले सगळं तुम्हाला मी साहित्य सांगते. हे मी घेतलेले एक चमचा असं काळा मसाला घेतलेला मी एक चमचा, अद्रक लसूणची पेस्ट, आणि इथं मी लाल मिरची घेतलेली आहे अर्धी चमच, हळद घेतलेली आहे अर्धी चमच, आणि इथे धनिया पावडर घेतलेला आहे अर्धी चमच. आणि बेसन पीठ आपण घेतलेलं आहे. बेसन पीठ मी थोडं एक चमचा घेतलेला आहे, एक चमचाच घ्यायचे. आणि इथं थोडं मी दही घेतलेलं आहे. दही मी अर्धी वाटीच्या थोडं खाली घेतलेलं आहे, जास्त दही पण घालायचं नाहीये. आणि चिमूटभर थोडीशी मी हिंग घेतलेली, आणि ही जिरे मोहरी, आणि थोडीशी साखर. आणि इथे मी कांदा घेतलेले आहे, दोन बारीक चिरलेले कांदा आणि दोन बारीक चिरलेले टोमॅटो घेतलेले आहे. तर चला आता आपण बनवूया. गॅस ऑन करून दोन पळी तेल तापवायला ठेवलेलं आहे. आपलं हे तेल आता तापलेलं आहे, याच्यामध्ये आपण कांदा टाकूया आणि ही शिमला मिरची टाकूया. कांदा आणि शिमला मिरची एकदम असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याला चांगलं असं परतायचं, जास्त पण परतत नाही शिजूस तर आपल्याला भाजीमध्ये सुद्धा ह्याला शिजवायचं आहे. तर आपल्याला चांगलं परतून झालेलं आहे. हे बघा असं परतून घ्यायचं आहे, ह्याला जास्त पण शिजून घ्यायचं नाही याच्यामध्ये, कारण आपण ह्याला भाजीमध्ये पण शिजून घ्यायचं आहे. तर आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपलं तळून झालेलं तेवढं तेल उरलेलं आहे त्याच्यामध्ये, तर आपण त्याच्यामध्ये अजून दोन पळी तेल टाकूया. हे कसं हॉटेलसारखी भाजीला तेल जरा जास्तच लागतं, त्याच्यामुळे आपण तेल जास्त ऍड केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण मी बारीक केलेला हे कांदा आहे ते टाकत आहे. आणि ही कांदा आपल्याला पूर्ण असा लाल पूर्ण होऊन द्यायचा आहे. पूर्ण असा सोनेरी कलरचा ब्राऊन कलरचा झाला पाहिजे हा कांदा. हे पहा आपला कांदा पूर्ण असा लाल झालेला आहे, चांगला असा शिजून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आणि बघा आपले छान कसं तेल सुटले अजून कांद्याला. आता ह्याच्यामध्ये आपण हे बारीक चिरलेले टोमॅटो टाकूया आणि ह्याला पण चांगले आपण परतून घेऊया.
आता ह्याला पण एकदम चांगली मऊ शिजवून घ्यायची आहे. कांद्याला पण टोमॅटोला पण एक मिक्स करून घ्यायचं आपण. आता ह्या टोमॅटोला पण आपण एक दोन मिनिटं अजून परतून घेऊया. हे पहा आपले छान टोमॅटो आणि कांद्याला कसं तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकूया आणि ह्याला पण चांगलं आपण हलवून घेऊया. हे पहिल्यांदा टाकली नाही कारण हे जळून जातं म्हणून आपण नंतर टाकूया ह्याला. आता ह्याला चांगलं एक मिनिट हलवून घेऊया आणि अद्रक लसूण चांगले ह्याच्यामध्ये शिजलं पाहिजे. आपलं इथं आता अद्रक लसूण चांगलं मिक्स झालेलं आहे. आपण हे आता एका कडेला घेऊया आणि इथं तेल येतं की नाही याच्यामध्ये आपण बेसन टाकायचं आहे. हे पहा असं तेल कडेला आलेलं आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा बेसन टाकायचे आणि ह्याला पण चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचं आहे. हे पहा आपल्या बेसनाला कसं सोनेरी कलर आलेला आहे. बेसन का टाकायचं, आपली भाजी मिळून येते. आता हे सगळं आपण एक मिक्स करूया. ह्याला पण चांगलं एक मिक्स करून घेऊया. चांगलं पूर्ण मिक्स करायचं ह्याला, कारण बेसनाची चव ह्याला लागली पाहिजे सगळ्याला. बघा कसलं मस्त सुगंध सुटलेला आहे, मस्त बेसन ह्याच्यामध्ये झालेलं आहे भाजून. दिसतंय का तुम्हाला? छान ह्याला तेल सुटलेलं आहे, मस्त बेसन भाजलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडं आपण हिंग घालूया. हे सगळे मसाले आहेत, मी सगळे टाकायचे ह्याच्यामध्ये. हे चांगले एक मिक्स हलवून घेऊया मसाले आपले. एक एक मिनिट पूर्ण त्या मसाल्याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आपले मसाले सगळे एक मिक्स झालेले आहे आणि ह्याला कसं तेल सुटलेले आहे. तर याच्यामध्ये आपण मी एक वाटी पाणी घेतलेले, एक वाटी असं पाणी टाकूया याच्यामध्ये. चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, पूर्ण मसाल्यात पाणी मिक्स झालं पाहिजे. हे बघा आपली भाजी, तुम्हाला जसं घट्ट पातळ करायचं तुम्ही करू शकता, त्याला मीडियम लागतं.
आता हे थोडंसं घट्ट आहे, याच्यामध्ये मी अजून थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकते. हे पहा, साधारण आपण ह्याच्यामध्ये दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. ह्याला चांगलं एक मिक्स असं ह्याला अजून एक मिनिट आपण शिजवून घेऊया. आता ही शिजलेलं आहे, याच्यामध्ये आपण दही टाकूया. दही पण असं चांगलं मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये आपण. हे पहा कसा मस्त दह्याचा कलर मस्त आलेला आहे तर्री. आता ह्याला पण एक मिनिट आपण शिजवून घेऊया. याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकूया. मस्त आपण हलवून घेऊया. आता ह्याला एक मिनिट आपण शिजवून घेऊया अजून. तर आपली ही भाजी झालेली आहे आणि ह्या भाजीमध्ये आपण ही चिमूटभर अशी साखर टाकूया. साखर टाकली ना हॉटेलसारखी चव येते. आपण पण मी अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. आता ह्याला मस्त आपण हलवून घेऊया. हे पहा आपली भाजी कशी मस्त चमचमीत दिसते. आणि ह्याच्यामध्ये आपण आता वर कोथिंबीर टाकूया. पहा भाजीला कसला मस्त कलर आलेला आहे, किती छान दिसते हॉटेलसारखी भाजी. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा आपली भाजी किती छान दिसतेय, मस्त वास सुटलेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे ह्याचा. हे पहा आपली ढाब्यासारखी शिमला मिर्ची तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.